नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्टार प्रवाहवर एक मालिका नवीन चालू होते आहे. या मालिकेमध्ये एक अभिनेत्री पुन्हा दिसून येणार असं सांगण्यात आलं होतं. नुकतीच बंद झालेल्या एका मालिकेतील ही अभिनेत्री आपल्याला पुन्हा दिसून येत आहे. त्या मालिकेचं नाव आहे सुख म्हणजे नक्की काय असतं. या मालिकेतील अभिनेत्री girija prabhu पुन्हा एकदा आपल्याला स्टार प्रवाहावर दिसून येणार आहे. या नवीन चालू होत असणाऱ्या मालिकेचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेमध्ये तिच्याबरोबर आपल्याला प्रमुख भूमिकेत वैभव मांगले दिसून येणार आहेत. त्याचबरोबर अमित खेडेकर आणि अमृता माळवदकर देखील प्रमुख भूमिकेत दिसून येणार आहेत. गिरिजाबद्दल सांगायचं तर गिरिजा एक उत्तम नृत्यांगना आहे. कथ्थक आणि भरतनाट्यम नृत्याचं तिनं प्राथमिक शिक्षण घेतलं आहे. महाराष्ट्र टाइम्सच्या श्रावण क्वीन स्पर्धेत तिने सादर केलेल्या नृत्यामुळे तिला युवा डान्सिंग क्वीन या शोसाठी विचारणा झाली. या शोनंतर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये ती आपल्याला दिसून आली. काही दिवसांपूर्वीच तिची सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका संपली आणि ती पुन्हा एकदा आपल्याला नवीन मालिकेत दिसून येत असल्यामुळे तिच्या चाहत्यांना अतिशय आनंद झाल्याचं दिसून येत आहे. या मालिकेमध्ये ती एका कोकणी मुलीच्या भूमिकेमध्ये दाखवण्यात आलेली आहे. एक मावशी जिचं आपल्या भाच्यावर प्रचंड प्रेम आहे अशी मावशी ती दाखवण्यात आलेली आहे. मालिकेचा प्रोमो समोर आलेला आहे, पण अजूनही ही मालिका कधीपासून चालू होणार हे सांगण्यात आलेलं नाही. या मालिकेमध्ये दिसून आलेली अमृता माळवदकर आपल्याला याआधी स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी या मालिकेमध्ये दिसून आली आहे. ही मालिका देखील थोड्याच दिवसांपूर्वी बंद झाली आहे. तसेच अनेक मालिका आणि चित्रपटातून दिसून येणारे वैभव मांगले हे देखील पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी मालिका विश्वामध्ये आपल्याला दिसून येणार आहेत. तर अभिनेता अमित हा देखील आपल्याला हिरकणी या चित्रपटामध्ये दिसून आला होता. तर तुम्ही ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका.